गोंदिया जिल्हा काँग्रेसद्वारा महाराष्ट्र राज्य सरकारच्या विरुद्ध आंदोलन करण्यात आलं असून अनेक शेतकऱ्यांच्या समस्या या कायम आहेत. युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही, महागाई वाढत आहे आणि विद्यार्थ्यांच्या नीट सारख्या परीक्षेमध्ये गैरव्यवहार सुरू आहेत. या सगळ्यांच्या विरुद्ध आज गोंदिया जिल्हा काँग्रेसद्वारा आंदोलन करण्यात आलं आणि राज्य सरकार हे शेतकरी विरोधी सरकार असल्यानं राज्य सरकारचे प्रतिकात्मक पुतळा तयार करून त्याला जोडे मारून आंदोलन करण्यात आले आणि चिखलफेक करण्यात आले आणि महायुती सरकार विरुद्ध मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या आणि राज्यपालाच्या नावे निवेदन देऊन महायुती सरकार बरखास्त करण्याची मागणी यावेळी काँग्रेसद्वारा करण्यात आली.
आजची जे आंदोलन आहे, चिखलफेक आंदोलन आहे, कोणावर चिखल फेकणार आहे?
हे आंदोलन महाराष्ट्र सरकारच्या विरोधातलं आंदोलन आहे आणि महाराष्ट्र सरकारचे जे प्रतिनिधी आहेत, जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, हे सरकार चालवणारे लोक आहेत आणि म्हणून या लोकांना बोलून सुद्धा हे जनतेचे प्रश्न सोडवू शकत नाही. नीटच्या परीक्षेमध्ये झालेला गोंधळ, त्याच्यावर हे सरकार बोलायला तयार नाही. या ठिकाणी धान खरेदी केंद्राच्या संदर्भात आम्ही अनेकदा बोललो, पण तेच केंद्र सुरुवात झाले नाही. शेतकऱ्यांनी धान आज 1700-1800 रुपयामध्ये विक्री केलेला आहे. आज एक एक क्विंटलवर 500 ते 400 रुपयापर्यंत शेतकऱ्याचे नुकसान झाले. ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, काही कायदे अशा पद्धतीचे बनवले की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना या हंगामामध्ये परवडणार नाही, खताच्या किमती वाढवतील. ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवारांना वरच्या स्तरावर, पार्टीच्या स्तरावर निवेदन दिलं, बोलण्यात आलं, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं ते बोलण्यास तयार नाही. आणि म्हणून शेवटी आता हतबल झालेले जनता आहे, लोक परेशान झालेले आहेत आणि म्हणून आता या सरकारवर त्यांच्यावर चिखलफेक केल्याशिवाय हे आता पुढं लक्षात घेणार नाहीत, पुढं यांचं झोप उघडणार नाहीत. आणि म्हणून आज हा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी चिखलफेक आंदोलन करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं.
सर, पालकमंत्री यांनी पालकमंत्रीपद सोडलं आहे, काय सांगाल सर?
पालकमंत्र्यांनी का सोडले हे त्यांनी त्यांचा प्रश्न आहे, परंतु वर्तमानपत्रात बातमी वाचल्याच्या नंतर असं कळते की ते या जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी सक्षम नाही, जिल्ह्याचे प्रश्न ते सोडवू शकत नाही, जिल्ह्याच्या लोकांना न्याय देऊ शकत नाही, त्याच्यासाठी ते कुठेतरी कमकुवत पडलेत आणि म्हणून त्यांनी हा पद सोडलेला आहे.
सर, काय सांगाल, जे आज आंदोलन होत आहे कशाबद्दल आहे, काय सांगाल?
संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार जिल्हा मुख्यालयावर महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांनी मिळून जे महाराष्ट्राला लुबाडण्याचा, लुटण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांना पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. 2 महिने अगोदर झालेल्या लोकसभा निवडणुकीत जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे, तरी ते सुद्धा निर्लज्जपणे वागत आहेत. आज या राज्यामध्ये गरिबांवर चिरडण्याचा अधिकार अमीर लोकांच्या पोरांना लायसनच्या रूपाने RTO डिपार्टमेंटने दिलेला आहे का, हा प्रश्नचिन्ह आहे. या त्याचप्रकारे गोंदिया जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांनी काही आर्थिक देवाणघेवाणीवरून राष्ट्रवादींच्या नेत्यासोबत भांडण झाल्यामुळे, आर्थिक देवाणघेवाणीवरून भांडण झाल्यामुळे पालकमंत्र्यांनी राजीनामा दिला. पालकमंत्र्यांनी मागच्या 4 महिन्यात तोंड दाखवलेलं नाही आहे. त्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी, विरोध दर्शवण्यासाठी आज जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही आंदोलन केलेलं आहे.
MAHA NEWS 7 करता अभिषेक भटनागर, गोंदिया, महाराष्ट्र.
Central Provincial School and Junior College. शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.